कुरुंदवाड येथील सहकार महर्षी एस के पाटील महाविद्यालयात विद्यार्थ्यांचा विविध पारितोषिक वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून शिवाजी विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर पी एस पाटील उपस्थित होते, तर अध्यक्षस्थानी संस्थेचे संचालक रामभाऊ मोहिते होते. उच्च शिक्षणातून विकासाची पिढी घडवण्याची जबाबदारी शिक्षकांची आहे. मुलांनीही शिक्षणाची कास धरली पाहिजे. आयुष्यात एकदाच येणारी संधी आपले आयुष्य बदलू शकते, त्यामुळे ती संधी ओळखता आली पाहिजे. त्यासाठी स्वतःशी संवाद साधून अंगी असलेल्या कलेमध्ये करिअर करून आत्मनिर्भर होण्याचे आवाहन प्रभारी कुलगुरू डॉक्टर पाटील यांनी केले. यावेळी महाविद्यालयाचे प्रमुख विजय पाटील, जिल्हा नियोजन समिती सदस्य चंद्रकांत मोरे, प्राचार्य doctor R S Kadam, doctor V S Moon, doctor Sunil Chavan, doctor Shraddha Kotawale, प्राध्यापक एस आर सावगावे, प्राध्यापक रमाकांत साठे आदी मान्यवरांसह विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.